मराठा आरक्षणासाठीच्या सगेसोयरे कायद्याची अंमलबजावणी झाल्याशिवाय आंदोलन मागे घेणार नाही. वीस फेब्रुवारीपर्यंत सगे सोयऱ्यांना आरक्षण द्या, तोवर उपोषण करणारच अशी ठाम भूमिका जरांगेंनी घेतली आहे. तर मराठ्यांना फसवलं तर सोडणार नाही असंही जरांगे म्हणाले आहेत.
याला दुसरी बाजू अशी, ज्यांच्या कुणबी नोंदी सापडल्या आणि ज्यांच्या सापडल्या नाहीत त्यांच्यासाठी सगळ्या सोयऱ्यांचा कायदा आहे. अधिसूचना ही मुख्यमंत्री साहेबांना लक्षात ठेवावं आणि लक्षात घ्यावं सुद्धा. तुम्ही ते आरक्षण दिलं आणि इकडून कुणबीच्या नोंदी सापडल्यात हे दिलं आणि तुमच्या मनात जर असं असेल की हे जे मागासवर्ग आयोगानं अहवाल दिला आहे म्हणजे नोंदी नसलेल्या मराठ्यांसाठी हे आरक्षण, ते आम्हाला मान्य नाही आहे. तीनही बाजूनं मराठ्यांचाच फायदा होईल या भूमिकेत आम्ही आहेत. ज्यांना ते घ्यायचं ते त्यांनी घ्यावं, परंतु ज्यांच्या कुणबी नोंदी सापडल्यात आणि ज्यांच्या सापडल्या नाहीत त्यांच्यासाठी सगळ्या सोयऱ्या कायदा आहे, त्याची मुख्यमंत्री साहेबांना अंमलबजावणी करावीच लागणार आहे, त्याशिवाय आंदोलन थांबत नसतं. आणि विषय पांगू नका, आमची विनंती आहे. आणखीनही मराठ्यांना विश्वास आहे, शिंदेसाहेब आणि फडणवीस साहेब मराठ्यांना आरक्षण देणार, ते विश्वास गमू देऊ नका. आणि ते पण वीस तारखेच्या आत तुम्हाला तो निर्णय घ्यावा लागणार आहे, नसता आम्ही मात्र सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी केल्याशिवाय कोणाला सोडणार नाही, याच्यावर आम्ही ठाम आहे.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.